Solapur जिल्हा परिषदेचे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे पंचेचाळीस कोटी सतरा लाखांचे बजेट झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी सादर केले. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये मूळ अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाखांचे बजेट सादर केले होते, ते सुधारित अंदाजपत्रकात पासष्ट कोटींवर गेले. मात्र यंदा या बजेटमध्ये तीन कोटींची कपात करून सीईओ यांनी पंचेचाळीस कोटींचे बजेट सादर केले आहे. जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच पंचायत समितीचे सभापती अस्तित्वात नाहीत तरीही त्यांची मानधने, घरभाडे भत्ता, वाहन दुरुस्ती, इंधन, कार्यालयीन दुरुस्ती, कार्यालयात फर्निचर करणे यासाठी या बजेटमध्ये त्र्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची तरतूद केली आहे. जिल्हा परिषदेचे स्वतःचे उत्पन्न हे सेस उत्पन्न म्हणून गृहीत धरले जाते आणि त्याचा खर्च करण्याचा अधिकार प्रशासनाचा आहे. यंदाचे बजेट अवघ्या पंधरा मिनिटात सभागृहात सादर झाले आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्याला मान्यता दिली. महिलांना तांत्रिक प्रशिक्षण देणे, ग्रामीण भागातील मुलींना स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण देणे, कुपोषण मुक्तीचे अभियान राबवणे, दिव्यांग बांधवांना बॅटरीवरील गाड्या देणे अशा विविध योजनांचा यामध्ये समावेश आहे.
आज Solapur जिल्हा परिषदचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्थसंकल्प मूल अ, अंदाजपत्रक सादर करण्यात आलेले आहे. यावर्षी मुख्यतः आणि विशेषतः आपण सार्वजनिक आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महिला व बालविकास आणि कृषी ह्या विभागासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे. अ, मुख्यतः ह्याच्यामध्ये अ, शे शेतीमध्ये महिला शेतकरी गटांसाठी महिला किसान शक्तिपंख ह्या योजना सुरुवात करण्यात आहे करण्यात आलेली आहे, ज्याच्यात आपण महिला शेतकरी गटांमार्फत ड्रोनद्वारे फवारणी यंत्र ह्याच्यासाठी अनुदानित स्वरूपात आपण अ, योजना सुरू करण्यात येणार आहे. आणि तसेच अ, आरोग्य विभागामध्ये गरोदर मातांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी आशांना अनुदान देणे, तसेच अर्धवेळ परिचारिका यांना गणवेश वाटप, स्मार्ट पी एस सी आणि E O P D system राबविणे ह्याच्यासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे. हे बजेट ह्या वर्षी पंचेचाळीस कोटीच्या अ, तरतूद ठेवण्यात आलेली आहे. यावर्षी अनुदान आपण अ, जवळपास पंचेचाळीस कोटीचंच अनुदान आणि सगळे आपले उत्पन्न वगैरे पकडून पंचेचाळीस कोटीचं आपण अ, अंदाजित आहे. त्याच्यामधून जर वाढ होणार आहे, मग ते वाढ जसं झाला त्या हिशोबाने आपण मुख्यतः शालेय शिक्षण, आरोग्य आणि महिला बाल विकास आणि शेती ह्या विभागासाठी आणखीन वाढ करून आपण नियोजन करणार आहे.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.